प्रकाश पर्व. मराठवाडा ही भूमी संतांचे, महंतांचे आणि अशा थोर नररत्नांचे ज्यांनी आपले आयुष्य सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी खर्ची घातले. निजामाच्या जुलमी राजवटीमुळे आणि अनेक वेळेला झालेल्या निसर्गाच्या अवकृपेमुळे आपला मराठवाडा विकासापासून कोसो दूर राहिला होता. परंतु अशाही परिस्थितीत या भूमीमध्ये जन्मलेल्या काही कालपुरुषांनी स्वकर्तृत्वानं या मराठवाड्यात विकासाचे नंदनवन फुलवले. गेली पस्तीस वर्ष माजलगाव तालुक्यातील जनतेची अविरत सेवा करणारे मराठवाड्याचे थोर सुपुत्र, सबंध Maharashtra त विकासप्रिय आमदार अशी ओळख असणारे आणि नुकताच राष्ट्रकुल संसदीय मंडळ Maharashtra शाखेतर्फे सन दोन हजार वीस एकवीस करिता देण्यात येणारा उत्कृष्ट भाषण पुरस्कार महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते ज्यांना मिळाला आहे, असे माजलगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय prakash dada Solanke यांच्या जीवन कार्यावर टाकलेला एक दृष्टिक्षेप. बालपण शिक्षण. चौदा जानेवारी एकोणीसशे त्रेपन्न रोजी सुंदररावजी सोळंके आणि रत्नमालाबाई सोळंके या संस्कारगर्भ मात्या पित्याच्या पोटी अंबाजोगाई तालुक्यातील हातोला या त्यांच्या मामाच्या गावी आदरणीय दादांचा जन्म झाला. ही बातमी जेव्हा त्यांच्या जन्मगाव मोहखेड येथे समजली तेव्हा सबंध गावकऱ्यांच्या आनंदाला उधाण आले. दादांचे आजोबा दौलतराव चव्हाण यांचा आपल्या नातवावर खूप जीव असल्यामुळे दादांचे दुसरीपर्यंतचे शिक्षण देखील हातोला या गावीच झाले. त्यानंतर केज आणि बीड येथील चंपावती विद्यालय येथे सातवी पर्यंतचे दादांचे शिक्षण झाले आणि आठवी ते अकरावी पर्यंतचे शिक्षण पुणे येथे पूर्ण झाले. बारावी पासून एम ए पर्यंतचे शिक्षण एल्फिस्टन कॉलेज मुंबई येथे पूर्ण झाले. शिक्षणासाठी जरी दादांना बाहेरगावी राहावे लागले तरीही त्यांना आपल्या मातीची, आपल्या माणसांची ओढ अंतःकरणातून होती. म्हणून याही काळात दादा आपल्या जन्मगावी मोहखेड येथे येण्याची एकही संधी सोडत नसत. गावाकडे आल्यानंतर आपल्या सवंगड्यांसोबत दादा बालाघाटच्या डोंगर रांगेत मनसोक्त फिरत असतात. भव्यतेचा साज घेऊन उभी असलेली ही डोंगर जणू दादांना सांगत होती, भविष्यातील तुझं नेतृत्व देखील असंच विशाल आहे. संकटाची कितीही काळरात्र असली तरीही आपल्या सामर्थ्याचा राजदंड उंचावून उभे राहण्याचा हा गुण जणू दादांनी बालाघाटकडूनच घेतलाय. पायाभरणी उद्योगाची ओढ रोजगार निर्मितीची. एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानानं निर्माण झालेल्या या स्वतंत्र Maharashtra ला विकासाच्या दिशेनं घेऊन जाण्यासाठी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली वसंतराव नाईक, शंकरराव चव्हाण, बाळासाहेब देसाई आणि स्वर्गीय sundarrao Solanke साहेब हे Maharashtra चे शिलेदार कसोशीनं प्रयत्न करत होते. स्वर्गीय सुंदरराव साहेब आणि त्यांचे सर्व सहकार्यांचे विकासाच्या दृष्टीनं होणाऱ्या प्रत्येक कृतीचे Prakash Dada बारकाईनं निरीक्षण करत होते. एम ए करत असतानाच दादांच्या मनात असा विचार आला की आपणही एखादा उद्योग सुरू करून रोजगार निर्मितीचा प्रयत्न करावा. योगायोगानं याच काळात पुण्याचे उद्योगपती तुळशीदास किराड आणि स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्याशी दादांचा संपर्क आला आणि दादांनी उद्योग क्षेत्रात काम करण्याचा निर्णय घेतला. वडील Maharashtra सारख्या राज्याचे दिग्गज नेते असताना देखील पुण्याच्या मेजर व्हॅक्यूम प्लांट या कंपनीत नोकरी केली आणि काही दिवसाच्या अनुभवातच छत्रपती संभाजीनगरमधील चिकलठाणा एम I D C मध्ये अजिंठा कॅपॅसिटर नावाचा उद्योग सुरू करून नावारूपाला आणला. या उद्योगाच्या निमित्तानं दादा देशभरात फिरू लागले. उत्कृष्ट जे दिसेल त्याला आत्मसात करू लागले. उत्कट भव्यतेची घ्यावे, मिळमिळीत अवघेची टाकावे, समर्थ रामदासाच्या या उक्तीप्रमाणे उत्कृष्टतेचा ध्यास घेऊनच दादा या उद्योग क्षेत्रात उतरले होते. उद्योगासाठी आपले सर्वस्व झोकून देऊन काम करत असताना दादांच्या विवाहाचा योग आला. पुणे जिल्ह्यातील मांजरी या गावचे प्रगतशील शेतकरी शिवाजीराव घुले पाटील व शकुंतलाबाई घुले पाटील यांची कन्या बिराज म्हणजेच मंगलाताईंशी दादांचा शाही विवाह सोहळा अकरा मार्च एकोणीसशे शहात्तर या दिवशी पुणे येथे पार पडला. दादांची उद्योग क्षेत्रात काम करण्याची तळमळ स्वर्गीय सुंदरराव साहेब जवळून पाहत होते आणि म्हणूनच त्यांनी दादांना असा आग्रह केला की तू आपल्या भागातील जनतेसाठी उद्योग सुरू कर, आपल्या भागातील लोकांच्या विकासाला चालना मिळाली पाहिजे. म्हणून दादांनी साहेबांकडून प्रेरणा घेऊन माजलगाव सहकारी साखर कारखान्याच्या उभारणीला प्रारंभ केला. कारखाना उभारणीच्या परवानगीसाठी दादांना प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागली. दादा धीरोदत्तपणानं पाऊल टाकत होते आणि नियती त्यांची परीक्षा पाहत होती. दादा नियतीच्या या परीक्षेत पास झाले आणि कारखाना उभारणीची परवानगी मिळून यशस्वीपणे कारखाना उभा केला. आज मराठवाड्यातीलच नव्हे तर Maharashtra तील एक उत्कृष्ट सहकारी साखर कारखाना असा लौकिक उत्तम नेतृत्वामुळे लोकनेते sundarrao Solanke सहकारी साखर कारखान्याला मिळाला आहे. शेतकऱ्यांचे कायम हित जपणाऱ्या या कारखान्याच्या उत्कृष्टतेची दखल केंद्र आणि राज्य सरकारनं वेळोवेळी घेऊन वेगवेगळ्या पुरस्कारानं कारखान्याचा सन्मान केला आहे. सर्वसामान्यांच्या विकासाची असलेली अंतरीची ओढ यामुळे दादांनी राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव मध्ये झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत दादा पहिल्यांदाच मोहखेड सर्कलमधून पंचायत समितीवर निवडून गेले आणि संघर्षाचा सामना करत सभापतीपदी विराजमान झाले आणि खऱ्या अर्थानं माजलगाव तालुक्यात प्रारंभ झाला तो प्रकाश पर्वचा.
याच काळात दादांची जनतेशी असलेली नाळ घट्ट झाली. गाव, वाडी, वस्ती, तांड्यावर विकासाचा प्रकाश पोहोचू लागला. सर्वसामान्य जनतेनं दादांना आपला नेता म्हणून स्वीकारलं. तो हाच काळ आणि म्हणूनच जनतेच्या आग्रहाखातर दादांनी एकोणीसशे पंच्याण्णवची विधानसभा लढवली. मात्र अल्पशा मतानं यात पराभव स्वीकारावा लागला. मात्र पराभवाचे कुठलेही शल्य मनात न ठेवता स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या नेतृत्वात आपले जनसेवेचे काम दादा करत राहिले. स्वर्गीय मुंडे साहेब उपमुख्यमंत्री असताना त्यांचा पाठपुरवठा करून दादांनी गोदाकाठच्या गावात पक्क्या रस्त्याचे काम करून घेतले. जर इच्छाशक्ती असेल तर आपल्याकडे सत्ता नसताना देखील सार्वजनिक हिताची काम कशी करता येतात याचं हे उत्कृष्ट उदाहरण आहे. स्वर्गीय मुंडे साहेबांनी देखील दादांच्या या कामाचे जाहीर सभेतून अनेक वेळा कौतुक केले. आपली प्रत्येक कृती बहुजन हिताय बहुजन सुखासाठी करणाऱ्या दादांना तालुक्यातील माय बाप जनतेनं एकोणीसशे नव्याण्णवला प्रथम आपला आमदार म्हणून विधानसभेत पाठवले आणि तिथूनच सुरुवात झाली ती तालुक्याच्या विकासाचा वारा सर्वत्र दवडण्याची. ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागांवरती आपले लक्ष केंद्रित करणाऱ्या या उच्च शिक्षित नेतृत्वानं काळाचे पाऊल ओळखून आपल्या भागातील विद्यार्थ्यांना उत्कृष्ट शिक्षण मिळावे म्हणून सिंदफणा पब्लिक स्कूल सारख्या उत्कृष्ट इंग्रजी माध्यमाच्या शाळेची स्थापना केली. इतकेच नव्हे तर ग्रामीण विद्यार्थ्यांनाही चांगले शिक्षण मिळावे म्हणून जिल्हा परिषद शाळेच्या इमारती असो, तेथील शिक्षक वृंद असो, अशा बाबीकडे वैयक्तिक लक्ष देऊन सुधारणा घडवून आणली. आपल्या तालुक्यातील विद्यार्थ्याला उच्च शिक्षणाची संधी मिळावी म्हणून नर्सिंग कॉलेज असो किंवा नुकतेच सुरू झालेले फिजिओथेरपी कॉलेज असो, अशा वेगवेगळ्या व्यावसायिक शिक्षणाच्या व्यवस्था देखील दादांनी माजलगाव मध्येच केली. माजलगाव नगरपालिकेच्या माध्यमातून शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचे काम केले. तालुक्यातील माता भगिनी, विद्यार्थी, शिक्षक, शेतकरी, व्यापारी, कलावंत अशा सर्वसामान्यांच्या हितासाठी कटिबद्ध असल्यामुळेच या प्रकाशमान नेतृत्वाला या तालुक्यातील जनतेनं तब्बल चार वेळा आपला प्रतिनिधी म्हणून विधानसभेत पाठवले. जनता जनार्दनाची प्रामाणिकपणे केलेल्या सेवेमुळेच दादांना Maharashtra राज्याच्या मंत्रीपदी विराजमान होण्याचा बहुमान मिळाला. दादा, तुम्ही या तालुक्याचे आधुनिक भगीरथ आहात. आपल्या अथक प्रयत्नातून पूर्णत्वास गेलेले अप्पर कुंडलिका, रोशनपुरी, रेपेवाडी, लोणी सावंगी उपसा सिंचन प्रकल्प असे एक ना अनेक प्रकल्प आपण पूर्णत्वास नेले, जे येणाऱ्या अनेक पिढ्यांना समृद्धतेचे वरदान ठरणार आहे. बीड जिल्ह्याची आर्थिक राजधानी होण्याचा मान आज जो माजलगाव तालुक्याला मिळाला आहे तो फक्त आणि फक्त आपण उभ्या केलेल्या सिंचन प्रकल्पामुळेच, हे त्रिकालाबाधित सत्य.
दादा, आपल्याकडे असलेल्या विकासाच्या सर्वसमावेशक दृष्टिकोनामुळे आपल्या नेतृत्वात कोणीही विकासापासून वंचित राहत नाही. नुकतेच आपल्या प्रयत्नातून मंजूर झालेले स्त्री रुग्णालय असो, भविष्यात होणारे क्रीडांगण असो, असे अनेक प्रकल्पामधून आपण केवळ सर्वसामान्यांच्या हिताचा विचार केलेला आहे. मराठवाड्यात कुठेही नाही असे व्यापाऱ्यासाठी अद्ययावत वातानुकूलित ऑफिस जागा देऊन आपण बांधून दिलेत. नवीन बस स्टँडमध्ये व्यापारासाठी व्यापारी गाळे मंजूर करून आणले. परंतु एका गोष्टीचा आपण इथे आवर्जून उल्लेख केला पाहिजे, तो म्हणजे व्यापाऱ्यांसाठी एवढे सगळे करून देखील दादाचा किंवा त्यांच्या परिवारातील लोकांचा यात थोडाही हस्तक्षेप नाही. उलट वेळोवेळी प्रश्न सोडवण्यासाठी आपले सहकार्य लाभते. माजलगाव नगरीच्याच नव्हे तर बीड जिल्ह्याच्या वैभवात भर घालणारी माजलगाव औद्योगिक वसाहत उभी करून आपण या जिल्ह्यातील तरुणांचं भविष्य उज्ज्वल केलंय. येणाऱ्या अनेक पिढ्या आपले हे अतुलनीय योगदान कधीही विसरणार नाही. दादा, आपण उभ्या केलेल्या प्रकल्पामुळेच आज जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून माजलगाव उदयास आलेले आहे. यासाठी आम्ही सर्व व्यापारी आपले कायम ऋणी आहोत. आपण करत असलेल्या या समाजकार्यात आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी असलेली व्यक्ती म्हणजे आदरणीय मंगलाताई सोळंके यांचे देखील माजलगाव तालुक्यातील जनता कायम ऋणी आहे. तसेच वैयक्तिक कुठलीही अपेक्षा न ठेवता आपल्या पित्याला या समाजकार्यात कायम सहकार्य करणाऱ्या आपले चिरंजीव पृथ्वीराज, वीरेंद्र दादा आणि शिवांजली ताई यांचे देखील या तालुक्यातील जनता कायम ऋणी आहे. माजी मंत्री, साखर संघाचे उपाध्यक्ष, वीस वर्ष आमदार, मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अशा अनेक प्रतिष्ठित पदावर कार्यरत असताना देखील आपले पाय कायम जमिनीवर असतात. दादा, तुमच्यासारख्या समर्थ नेतृत्वाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तुमच्या नेतृत्वाचा प्रकाश आमच्यावर सदैव राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आमच्या या विकासप्रिय नेतृत्वात राष्ट्रकुल संसदीय मंडळ Maharashtra शाखेतर्फे दोन हजार वीस एकवीस उत्कृष्ट भाषण पुरस्कार मिळणे ही सबंध मतदारसंघासाठी गौरवास्पद बाब. दादा, आपले समग्र जीवन कार्य पाहिल्यानंतर बालकृष्ण भगवंत बोरकरांच्या कवितेतील शब्द आठवतात. देखणे ते हात त्यांना निर्मितीचे डोहाळे, देखणे ते हात त्यांना निर्मितीचे डोहाळे, मांगल्यानं गंधलेले सुंदराचे सोहळे. राष्ट्रकुल संसदीय मंडळ Maharashtra शाखेतर्फे मिळालेल्या उत्कृष्ट भाषण पुरस्काराबद्दल आपले खूप खूप अभिनंदन आणि भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.